माझा अमित बरोबर डान्स आहे. आम्ही भाऊ बहीण एकत्र डान्स करणार आहोत. जसं तुम्ही आम्हाला सिरियलमध्ये आमची केमिस्ट्री बघता तशीच ती डान्समध्येही दिसणार आहे. भाऊ बहीण हा डान्स तुम्ही बघाच. आग म्हणजे fire on the floor. Star प्रवाहाचा जो परिवार अवॉर्ड आहे तो आम्हालाच मिळणार आहे, हे कन्फर्म आम्हाला माहिती आहे सुभेदार फॅमिलीला.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा आहे आणि सगळेच कलाकार इथे जमलेले आहेत, पण एक खास व्यक्ती आज माझ्यासोबत आहे, मोनिका माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
अगदी छान आहे आणि खूप सुंदर लुक आहे. सगळ्यात आधी लुक बद्दल काय सांगशील?
हा लुक मी माझा <laughs> तयार केला. ही साडी मटेरियल मी तिरुमालामधून आणलं आणि सगळी स्टिच केली, पण माझा मेकअप कोलॅबरेशनमध्ये केलेला आहे. त्यामुळे हा प्रॉपर एक छान लुक मीच डिझाईन केला आणि त्याला मला मदत मिळाली आहे. त्यामुळे आता I don't know हे कसं दिसतंय, तुम्हाला कसं वाटतंय, पण मी हा स्वतः एक्सपेरिमेंट केला यावेळेस.
खूप सुंदर दिसतेस आणि जसा स्वतःचा व्लॉग रेडी करतेस तशीच तू तयार झालेली आहेस. बरं, आता डान्स परफॉर्मन्स असणार आहे, तयारी झाली आहे?
हो, खूप छान. आणि माझा अमित बरोबर डान्स आहे. आम्ही भाऊ बहीण एकत्र डान्स करणार आहोत, त्यामुळे प्लीज तो बघा आणि कसा वाटतोय प्लीज सांगा, कारण की जसं तुम्ही आम्हाला सिरियलमध्ये आमची केमिस्ट्री बघता तशीच ती डान्समध्येही दिसणार आहे. त्यामुळे मला करतानाही खूप मजा येणार आहे आणि I guess अमितलाही येईलच, कारण की खूप टशन असणार आहे, लाडीगोडी असणार आहे, त्यामुळे नक्की बघा.
कोणी कोणाला पिडलंय डान्स रिहर्सल मध्ये?
डान्स रिहर्सलमध्ये मी अमितला पिडलंय, <laughs> कारण की ॲज युजल, कारण की अमित वेळेत येणं आणि सगळं याच्यासाठी मला थांबून राहायला लागायचं, कारण की तो अर्धा तासाने आला, दीड तासाने आला असं वगैरे व्हायचं. पण म्हणून मग मी त्याला आल्यानंतर जे काही हे करायचं, कारण की मी बाईकवर येते आणि तो कारने यायचा, त्यामुळे त्याला उशीर व्हायचा. पण ओव्हरऑल आम्ही खूप मजा केली. पिडलं इन the sense तुम्ही इंटरव्ह्यूजमध्ये पाहिलंच असेल की आमच्या खूप गप्पा आणि डान्सपेक्षा ना आम्ही जास्त वेळ Gossip करण्यातच घालवला, कारण की असं दोघांना वेळच मिळत नाही, कारण की सगळे सेटवर असतात आणि इथे आमचं मग जास्त बॉन्डिंग आणि दोघांसाठीचाच वेळ आम्हाला देता आला, त्यामुळे खूप मजा आली.
किती कोण भांडलंय आणि कोण जास्त डान्स रिहर्सल मध्ये चुकत होतं स्टेप्स वगैरे?
मी आणि अमित दोघेही खूप चांगले डान्सर आहोत, त्यामुळे कोणी चुकतंय किंवा कोणी असं काहीच झालं नाही. दोघांनाही पटकन जमलं. म्हणजे आम्ही दोन रिहर्सलमध्ये डायरेक्ट परफॉर्मन्स असा बसलेला होता, आम्ही गप्पा मारण्यातच जास्त वेळ घालवलाय, त्यामुळे मजा आली आम्हाला.
म्हणजे आज स्टेजला आग लागणार आहे असं म्हणायला.
आग म्हणजे भाऊ बहीण हा डान्स तुम्ही बघाच. आग म्हणजे फायर ऑन the floor असं म्हणता येईल.
बरं, आता नंबर 1 मालिका ठरलेली आहे आणि पुरस्कार मिळणार, ती धाकधूक काय आहे, काय सांगशील?
काय, आम्ही नंबर 1 आहोतच, पण स्टार प्रवाह हा ओव्हरऑल नंबर 1 आहे, त्यामुळे त्यातलं कोणीही नंबर 1 असू शकतं. आम्ही नंबर कॉन्स्टंटली देतोय आणि सगळ्यांना जास्त आवडतोय, त्यामुळे अपेक्षा तर आहे, पण सगळ्यांना वेगवेगळ्या सिरियलमधले वेगवेगळे कॅरेक्टर्स आवडतात, त्यामुळे कुणाला मिळेल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे बघू आता कुणाला मिळतंय, पण आम्हाला मिळालं तर जरा जास्त चांगलं होईल.
मिळाल्यानंतर सगळ्या टीमला पार्टी देणार आहे?
पार्टी देणारपेक्षा आम्ही पार्टी करणार आहोत. आम्ही ठरवलंय बाहेर जाऊन पार्टी करायची आहे, कारण की स्टार प्रवाहाचा जो परिवार अवॉर्ड आहे तो आम्हालाच मिळणार आहे, हे कन्फर्म आम्हाला माहिती आहे सुभेदार फॅमिलीला. त्यामुळे बघू आता काय होतंय.
All the best and thank you so much आणि वन्स अगेन खूप कमाल दिसते.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.